कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. कर्जत परिवर्तन आघाडी निर्माण झाली, उभी राहिली आणि कर्जत नगरपालिकेमध्ये परिवर्तन आघाडीचा नगराध्यक्ष आला. याच अनुषंगाने स्वीकृत नगरसेवक एक हे मिळणार आहे. त्यामुळे परिवर्तन आघाडी स्वीकृत नगरसेवक कोण होणार अशी प्रश्न निर्माण झाले. सुहास वांजळे यांच्या नावाची चर्चा सध्या जे आहेत अजित पवार गटाकडून सुरू झालेली आहे. त्यामुळे सुहास वांजळेंनी सुद्धा कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने काम केलेलं आहे दहिवली परिसरामध्ये, तर त्यांच्याही नावाची चर्चा सुरू झाली. राजाभाऊ कोठारी यांचंही नाव पुढे येत आहे. त्यांनी सुद्धा कर्जत शहरामध्ये अनेक वर्ष पक्षासोबत आहेत, सुधाकर घारेंसोबत काम करतायत. त्यांना कुठेतरी एक बाजारामध्ये नाव देण्याचा, बाजारपेठेमध्ये राजाभाऊ कोठारी यांना स्वीकृत नगरसेवक केले जाण्याची शक्यता आहे. जे सोमनाथ ठोंबरे हे निवडणुकीमध्ये पडले, त्यांच्याही नावाचा विचार सुरू झालेला आहे. अशामुळे निलेश घरत जे ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांनाही देण्याचा विचार सुरू झालेला आहे. त्यामुळे हे परिवर्तन आघाडीचे हे जे 4 ते 5 नावं जी आहेत ती सुरू झालेली आहे, त्यांच्या नावावर चर्चा सुरू झालेली आहे. आता 1-2 दिवसामध्ये अंतिम या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर, आचारसंहिता झाल्यानंतर ही सगळी प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू होणार आहे. त्यामुळे स्वीकृत नगरसेवकांसाठी अन्य कुणाच्या नावाचा विचार सुरू केला जाईल का, हाही महत्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसने एक भूमिका घेतली गेली पाहिजे. जसं आमच्या नवी मुंबई शहरामध्ये जे निवडणुकीमध्ये पराभूत झाले त्यांना स्वीकृत नगरसेवक करायचं नाही, ही भूमिका शिवसेना भाजपनी नवी मुंबईच्या राजकारणामध्ये सध्या तरी घेतलेली दिसून येत आहे. त्यांचं सुद्धा कॉप हे जे आहे 5 तारखेच्या पुढे महापौर ठरणार आहे, त्याच्यानंतर जे आहे ती घोषणा केली जाणार आहे दुसऱ्या सभेमध्ये. तर मुळामध्ये सुधाकर घारेंनी सुद्धा या निवडणुकीमध्ये किंवा परिवर्तन आघाडीने सुद्धा ठरवलं गेलं पाहिजे, जे निवडणुकीमध्ये पडले, पराभूत झाले त्यांचा विचार इथे केला गेला नाही पाहिजे. जे काम केलं, जे काम करत आहे किंवा पुढच्या निवडणूक दृष्टीने ज्या प्रभागामध्ये त्यांची गरज आहे परिवर्तन आघाडीची, समजा एखाद्या प्रभागामध्ये शिवसेना भाजपचा नगरसेवक आहे तर त्या भागामध्ये पुढच्या विधानसभेच्या निवडणुकी दृष्टीने परिवर्तन आघाडी त्या ठिकाणी तो नगरसेवक देणं आवश्यक आहे. म्हणजे पडलेत जे पराभूत झाले, म्हणजे तुम्हाला तिकीट द्यायचं, पैसे द्यायचे, निवडून आणायचं आणि परत स्वीकृत नगरसेवक द्यायचं, हा फॉर्म्युला फार परिवर्तन आघाडीने घेतला जाऊ नये. जसं नवी मुंबई शहरामध्ये परिवर्तन, जसं नवी मुंबई शहर सुद्धा भाजपने निर्णय घेतला की आम्ही पण त्यांना असं सांगितलं, सुचवलं. आम्हाला जेव्हा विचारलं राजकीय पक्षाने की तुमचं मत काय मग स्वीकृत नगरसेवक नवी मुंबई शहरामध्ये, आम्ही सांगितलं जे पडलेत त्यांना देऊ नका. जिथे गरज नाही, म्हणजे ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तिथला स्वीकृत नगरसेवक दिला गेला पाहिजे. तुम्ही म्हणजे पैसे देणार, तिकीट देणार, तर नवी मुंबईच्या राजकारणात सांगायचं म्हणजे पैसे दिले, घरामध्ये 2-2 3-3 तिकीट दिल्या, परत स्वीकृत मागतायत, तर जे पडलेत त्यांचा विचार केला जाऊ नये. तसंच कर्जत नगरपालिकेमध्ये परिवर्तन आघाडीने जे लोक पडलेत त्यांचा विचार का पक्षाने करावा? मग त्यांना पैसे द्यायचे, निवडून आणायचे, परत त्यांना कॉपमध्ये घ्यायचं, तर हा फॉर्म्युला परिवर्तन आघाडीने घेतला जाऊ नये या दृष्टीने आपण चर्चा करतोय. आता तो पक्षाचा निर्णय, पत्रकार म्हणून आम्ही सांगणं हे आमचं काम आहे, कारण पक्ष उभा वाढवताना या सगळ्या गोष्टी सांगणं विकासनामाचं कर्तव्य आहे. कारण राजकारणामध्ये विकासनामाची भूमिका ही महत्वाची राहिलेली आहे आणि ती राहत आहे या दृष्टीने आपण चर्चा करतोय. त्यामुळे परिवर्तन आघाडीने आता तरी धडा घ्यावा हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.